नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. 2022 शिक्षक भरतीबाबतचं महत्वपूर्ण अपडेट आलेलं आहे, जे की आपण प्रत्यक्ष वेबसाईटला जाऊन पाहणार आहोत, जे की महाराष्ट्र रिक्रुटमेंट बोर्ड, जे की Maha टीचर रिक्रुटमेंट बोर्डवर आपल्याला एक महत्वपूर्ण प्रसिद्धी पत्रक जाहीर केलेलं आहे. निवडणुकीचा भरती प्रक्रियेवर होणारा परिणाम याबद्दल ते प्रसिद्धी पत्रक आहे. तर आपल्याला बऱ्यापैकी विसरच पडला होता की बाबा भरती प्रक्रिया किती लांब जाती, पण नाही मित्रांनो, आपल्याकडे त्यांची नजर आहे आणि आपली त्यांच्यावर सुद्धा नजर आहे. रात्री उशिरा थोडस अपडेट आल्यामुळं आपल्याला ते देता आलेलं नाही, आपण सकाळी सकाळी देतोय. चला पाहू आपण. तर आपल्याला जायचंय न्यूज बुलेटिन मध्ये, याच्यावरच विश्वास ठेवायचा, कुणावर विश्वास ठेवायचा नाही. न्यूज बुलेटिन मध्ये 19/4च अपडेट आहे मित्रांनो. आज तारीख आहे 20, तर आज आपण हे ओपन करत आहोत. तर 19/4चं नेमकं बुलेटिन काय आहे बघा, वाचून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वाचून दाखवणार आहोत. पहिला पॉइंट त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, पवित्र पोर्टल मार्फत दिनांक 25/2/2024 रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवाराचे निवडण्यासाठी शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरात निह प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. ते जर आपल्याला माहित आहे, 25 तारखेला पहिली लिस्ट लागली. त्यानुसार पात्र उमेदवाराची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर सुरू करण्यात आली होती. दरम्यान माननीय भारतीय निवडणूक आयोग यांनी लोकसभा 2024 निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कारवाईवर निर्बंध आले. तथापि या विषयाची तातडी तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्याची परवानगी मिळवण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत माननीय भारतीय निवडणूक आयोगा यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. या संदर्भात भारतीय निवडणूक आयोग यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणीच मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कारवाई करण्यास परवानगी दिली असून तसे शासन पत्र दिनांक 19/4/2024 अन्वये कार्यालयास कळविण्यात आली आहे. मित्रांनो, खूप मोठी आनंदाची बातमीच म्हणता येईल. त्यांनी काय सांगितलं की जेव्हा नियुक्तीच्या ठिकाणी मतदान प्रक्रिया चालू आहे, नवनियुक्त शिक्षक पाठवता येत नाही, पण निवडणूक झाल्यानंतर म्हणजे साधारणपणे विद्यार्थी मित्रांनो 20 मे नंतर बिग अपडेट भेटेल आपल्याला, बिग अपडेट.
लिहून ठेवा डेट, 20 मे नंतर मोठं अपडेट भेटेल, मोठं. बाकीची भरती प्रक्रिया सुद्धा राबवली जाईल आणि यांना सुद्धा नियुक्त्या भेटतील. ज्यांचे कागदपत्र झालेले आहेत, समुपदेशन झालेलं आहे, त्यांना कधी भेटेल नियुक्त्या? भेटतील 20 मे नंतर. कारण निवडणुकीचे 7 टप्पे पूर्ण झाल्यानंतर, निवडणुकीचे 7 टप्पे पूर्ण झालं की डायरेक्ट आपले आचारसंहिता वगैरे सगळं संपेल आणि निकालाची आपण वाट बघत बसणार 4 मे जूनला निकाल लागेपर्यंत आपल्याला मध्येच एक अपडेट भेटेल. मे एंडिंगला खुशखबर असणार आहे मित्रांनो. दुसरी खुशखबर, कन्व्हर्टेड राऊंड होईल. त्यानंतर जे काही रिक्त पदे आहेत ते सुद्धा भरले जातील. कारण हे जे वाक्य आहे मित्रांनो खूप बोलकं आहे. काय म्हटलं बघा, भारतीय निवडणूक आयोग यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कारवाई करण्यास परवानगी दिली असून, म्हणजे त्यांची कधीपर्यंत आपल्याला परवानगी पाहिजे? जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत. आचारसंहिता कंप्लीट झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे महाराष्ट्र परीक्षा परिषदेला कुठलीही परवानगी गरज नाहीये. आयुक्त कार्यालय डायरेक्टली विदाऊट परवानगी शिवाय सुद्धा जागा भरू शकतं. निश्चिंत राहा, थोडस लेट होईल पण थेट होईल. तुमचं 21,000 ज्या काही जागा आहेत मित्रांनो, 21,000 प्लस जागा ज्या काय आहेत, ज्या शासनाने काढलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कुठेच खंड पडणार नाही, कुठेच तुमच्या जागा कमी होणार नाहीत, एवढं लक्षात घ्या. त्यानुसार मेरिट सुद्धा व्यवस्थितरित्या लागेल आणि तुम्हाला फायदा होणारच आहे. लेट पण थेट जायचं आहे आपल्याला, त्यामुळे चिंता न करता तुम्ही व्यवस्थितरित्या येणारे कागदपत्र फक्त रेडी ठेवा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या शिक्षक भरतीमध्ये समायोजन करून घेतलं जाणार आहे. हे महत्वपूर्ण आणि बिग अपडेट होतं. मी तुम्हाला लाईव्ह येऊन सेशन सांगितलेलं आहे. कसं वाटलं अपडेट नक्कीच कमेंटमध्ये सांगा. येणारे प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.